Amravati महानगरपालिका Amravati मार्फत संचलित आहे आणि या निवाऱ्यामध्ये आता सध्या बेचाळीस लोक आहेत. शंभर लोकांची कार्यक्षमता या निवाऱ्याची आहे. शहरामध्ये उघड्यावर झोपणारे जे लोक आहेत त्यांचा थंडीमुळे, उन्हामुळे मृत्यू होऊ नये, भुकेमुळे मृत्यू होऊ नये यासाठी शासन स्तरावर प्रयत्न केले आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण भारतामध्ये अशा प्रकारचे निवारे सुरू आहेत. या निवाऱ्यामध्ये जे लोक आहेत यांचं पुनर्वसन करणे, तीन महिन्यापर्यंत इथे यांना ठेवणे, तीन महिन्यानंतर त्यांचं घरी पुनर्वसन करणे.
हा रात्रकालीन निवारा केंद्र सुरू आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने याची देखभाल आमचे राजूभाऊ यांची संस्था व त्यांचे सर्व सहकारी करतात. त्यांनी या निवाऱ्याच्या मागचा उद्देश सांगितला की या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने कुणीही भुकं राहू नये या दृष्टिकोनातून जे जे दीनदुबळे आणि तुम्ही आता सर्वजण ज्या परिस्थितीतून या ठिकाणी आलात याची कल्पना ठेवून शासनाने या योजना सुरू केलेल्या आहे. परंतु शासन या योजना करते हा एक पार्ट आहे आणि आमच्यासारखे जनप्रतिनिधी यांनीसुद्धा या कामाला सहकार्य केलं पाहिजे या उद्देशातून मी आजचा जो माझा वाढदिवस आहे तो या ठिकाणी साजरा करतो.
आनंदात उपभोग घेतो. यापूर्वी मी कोर्टात काम करीत होतो. कोर्टात काम करीत असताना डोळ्याचं ऑपरेशन वगैरे झालं आणि बेकाम झाल्यामुळे घरच्या लोकांनी काढून दिल्याच्या नंतर खंडारे वकील आणि दोन तीन वकिलांनी मला इरविनमध्ये भरती करून इथे पाठवण्यात आलं. तेव्हापासून मी इथे एकदम स्वतःच्या घराहीपेक्षा आपल्या हक्काच्या घरी निवारा केंद्रामध्ये राजूभाऊ बसवनाथन राठोड मॅडम त्यांचे जीवनभर विसरणार नाही अशी ते सेवा देतात. इतके बोलून मी माझे दोन शब्द बंद.
आज चेतनभाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आधार amravati महानगरपालिका येथे येऊन मला खूप आणि आमच्या परिवाराला खूप आनंद होत आहे की इथे काहीतरी चांगलं काम होत आहे आणि बेरोजगारांना घर मिळत आहे, बेघरांना घर मिळत आहे. त्याच्याबद्दल इथे येऊन मला खूप आनंद होत आहे. हो, सर्वांनीच अशा संस्थेमार्फत जर आपले वाढदिवस साजरे केले तर खरोखर म्हणजे त्यांनाही आपल्या घरासारखं वाटेल आणि आपल्यालाही त्यांच्यावर प्रेम करता येईल आणि त्यांनाही वाटेल की आपल्यावर कोणीतरी प्रेम करत आहे. त्याच्यामुळे सर्वांनीच जर असं केलं तर खूप छान होईल.
आणि तसं कार्यकर्त्यांना यांना सांगितले होतं, परंतु आता जे घरी आले तर घरी येणारा जो अतिथी आहे तो देवो भव, म्हणून घरगुती कार्यक्रमात हा जे आले, जे मला भेटायला आले माझे कार्यकर्ते, त्यांना मी भेटलो. परंतु वाढदिवस दरवर्षीच होतात, पण यावर्षी जो वाढदिवस मागच्या ज्या एक वर्षामध्ये आपला देश, आपलं राज्य, आपला शहर आपण ज्या कोरोनाच्या विपरीत परिस्थितीतून पुढे गेलो आणि आजही ती परिस्थिती खूप काही निवळली नाही, अजूनही कोरोना पूर्णपणे संपलेला नाही. लस आलेली आहे आणि आता त्या लशीमुळे खूप काही कंट्रोल येणार आहे. आपण या ठिकाणी मला भेटायला आले त्याबद्दल आपल्या चॅनलचे मी आभार व्यक्त करतो. आणि यावर्षीपासून एक लोकांमध्ये एक जनजागृती ही यायला पाहिजे. काय आपण पाहिलं असेल कोरोना संपला पण मग ब्लड फ्लू सुरू झाला है ना, आणि त्याच्यानंतर असे व्हायरस हे भविष्यात नाही येणार याची काही गॅरंटी नाही. त्याच्यामुळे आपलं शहर स्वच्छ, सुंदर है ना आणि निरोगी कसं राहील या संदर्भात आपली नेहमी वाटचाल राहील. आणि आपण पाहत असाल की आता आम्ही स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीसच्या निमित्तानं शिरवा ते मंगल कार्यालयामध्ये आपण रांगोळी स्पर्धा घेतली आणि त्याचा उद्देश असा होता की बा लोकांपर्यंत हा जो हे आहे मॅसेज आहे तो जायला पाहिजे की लोकांनी आपलं घर, आपला परिसर स्वच्छ ठेवणे गरजेचे आहे. सोबतच कोरोना असो या इतरही ज्या हे येतात, असे संकट देशामध्ये येतात, त्यांना निपटण्याची शक्ती मा भवानी सर्वांना देवो अशीच मा माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. व येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी अम हे amravati शहर स्वच्छ सुंदर कसं राहील या संदर्भात आमची वाटचाल राहील. आज माझ्या वाढदिवसानिमित्त amravati महानगरपालिकेद्वारा एक आधार केंद्र बडनेरा येथे चालवण्यात येते आणि त्या आधार केंद्रामध्ये जे रोड रोडवर जे बसलेले असतात निराधार किंवा ज्यांचा काही आधार नाही, क कुठे कुठे आपले जे भिकारी आजारी पडतात त्यांना कोणी लक्ष देत नाही, अशा लोकांना amravati महानगरपालिकेच्या वतीने त्यांना तिथे नेऊन त्या ठिकाणी रात्रकालीन निवारा आहे. फक्त रात्रकालीन निवारा नाही तर तिथे त्यांच्या सगळ्या सोयी आहेत. त्यांना जेवणाची सोय, त्यांना झोपण्याची सोय, त्यांना सर्व काही सोयी कॉर्पोरेशनने उपलब्ध करून दिल्या. परंतु त्या ठिकाणी आपण महानगरपालिका किंवा शासन जे मदत करते ते करते, परंतु आपलंही काही कर्तव्य आहे. म्हणून मी यावर्षीचा जो माझा वाढदिवस आहे तो काही मी माझ्या कार्यकर्त्यांनाही सांगितले की मोठा किंवा खूप खर्च करून तो साजरा करायचा नाही. माझ्या वाढदिवसानिमित्त जोही काही खर्च आहे तो त्या गरिबांसाठी मी आज करणार आहे.